नमस्कार, Ashwinis Recipeमध्ये सर्वांचं स्वागत. आणि आज आपण अतिशय पौष्टिक असणारी काळ्या कोयरीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे शेंगा घेतलेल्या आहेत, त्या काळ्या कोयरीच्या शेंगा आहेत, अशा पद्धतीच्या असतात. बऱ्याचदा बाजारात देखील या विकायला येतात आणि खूप पौष्टिक असतात. जर शरीरामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल तर यामुळे खूप वाढतं हिमोग्लोबिनचं प्रमाण, असे अनेक फायदे आहेत त्याचे. आता या आपण स्वच्छ धुवून घेऊयात. त्यामध्ये पाणी घालायचं, थोडंसं मीठ घालायचं आणि या पद्धतीने हाताने चोळून आपल्याला त्या स्वच्छ धुवून घ्यायच्यात आणि नंतर याला कपड्याने पुसून घ्यायचे. आता इथे या पद्धतीने या शेंगा मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, पुसून घेतलेल्या आहेत. आता या आपण कट करून घेऊयात. तर या पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे मी याचे. आणि कट केल्यानंतर देखील या पटकन आपल्याला पाण्यात टाकायच्यात, कारण खूप वेळ जर तुम्ही अशाच ठेवल्या तर त्यानंतर थोड्या लालसर होतात. त्यामुळे शक्यतो जेव्हा भाजी बनवायची तेव्हाच या कट करायच्या. अशा पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून घेते मी याचे. बघू शकता, खूप वेळ जर ठेवला तर असा लाल रंग येऊ शकतो याला. या धुवून घ्यायच्यात हवं तर. आता गॅसवरती एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण या शेंगा शिजवून घेऊयात. तुम्ही कुकरमध्ये देखील शिजवून घेऊ शकता, पातेल्यातही पटकन होतात. आपण भाजीची बाकीची तयारी करेपर्यंत या शेंगा व्यवस्थित शिजतात. आता गॅसची फ्लेम कमी करायची, यावरती झाकण ठेवायचे आणि या शेंगा आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायच्या. आता हे शेंगा शिजतायत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूयात. भाजीसाठी इथे मी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी ते भाजून घेतलं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून भाजून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतली आणि आलं लसूण घेतलं आहे. आता हे सगळं आपल्याला थोडंसं पाणी घालून छान याचं वाटण तयार करून घ्यायचं या पद्धतीचं. आता तोपर्यंत इथे पाहू शकता शेंगा देखील छान शिजलेल्या आहेत आणि शिजल्यानंतर त्या अजिबात लाल दिसत नाहीत. व्यवस्थित शिजल्या गेल्या की गॅस बंद करून घ्यायचं आपल्याला आणि अशा पद्धतीने यातलं पाणी अजिबात फेकायचं नाही, ते तसंच ठेवायचं. आता फोडणीसाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल घालूयात. तेल व्यवस्थित गरम झालं की जे तयार केलेलं वाटण आहे ते आपण यामध्ये घालूयात. आता याला परतून घ्यायचे. यामध्ये थोडी हळद घालते मी. ते वाटण चांगलं परतून झालेले, यामध्ये मसाला घालूयात. इथे मी काळा मसाला घालते, घरी बनवलेला मसाला आहे हा. आणि हा कसा बनवायचा याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये देते. जर तुमच्याकडे काळा मसाला नसेल तर तुम्ही कुठलाही ठेवणीचा मसाला यामध्ये घालू शकता किंवा लाल मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला देखील घालू शकता. आता हे मिक्स करून झालेले, मिनिटभर परतून घेतलेले. आता यामध्ये आपण या पाण्यासहित या शेंगा घालायच्यात, पाणी फेकून द्यायचं नाही आपल्याला.
मिक्स करून घ्यायचे. गरज वाटत असेल तर आणखी पाणी घालायचे यामध्ये. चवीनुसार मीठ घालूयात आणि मोठ्या फ्लेमवरती याला एक उकळी येऊ देऊयात. एक उकळी आली की गॅसची फ्लेम आपल्याला कमी करायची आणि पुन्हा मंद आचेवरती पाच ते सात मिनिटे याला शिजवून घ्यायचे. तर ही भाजी भाकरीसोबत खूप छान लागते. बाजरी, ज्वारी कुठलीही भाकरी असो मस्त लागते. तर इथे पाहू शकता मस्त अशी झणझणीत अशी आपली काळ्या कोयरीच्या शेंगाची भाजी इथे तयार झालेली आहे. गॅस मी बंद केलेला आहे. वरतून थोडी कोथिंबीर घालूयात. तर बघू शकता मस्त झालेली आहे, रंग खूप छान आलेला आहे, खायलाही तेवढीच टेस्टी लागते. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स देखील नक्की कळवा.